नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News twenty four Sahyadri. आताच्या घडीची mothi batmi समोर येते. गेले तीन दशकं काँग्रेस पक्षाच्या विस्तारणासाठी काम करणारे, बालपणापासूनच काँग्रेसचे विचारांची प्रभावित करणारे राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलाय. काँग्रेस पक्षाचा हात सोडत अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अशोक चव्हाण यांनी पक्षप्रवेश केला आहे. चव्हाण यांचे समर्थक अमर राजूरकर यांनीही आज भाजपात प्रवेश केलाय. आताच्या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.